पुण्यात एका धाब्यावर ही नावं चक्क मटण थाळीला देण्यात आली आहेत. या थाळ्यांची नावं सोशल मीडियावर भलतीच गाजतायत. आम्हालाही मग ही उत्सुकता स्वस्थ बसू देत नव्हती आणि म्हणून मग सरपंच थाळी नेमकी आहे तरी कशी हे बघायचं आम्ही ठरवलं. तुम्ही पहा. एखाद्या परातीपेक्षा थोडीशी मोठी असलेली ही थाळी आणि त्यात एकानंतर एक ठेवले जाणारे 22 पदार्थ. हो, हे खाण्यासाठीच आहेत, पण एक दोघांच्या नाही तर 4 ते 5 जणांसाठी ही थाळी लावण्यात येते. खोटं वाटत असेल तर दोघांनी खाऊन दाखवा आणि 2100 रुपयाचं थाळीचं बिल देऊ नका. तसं हॉटेल मालकानं थेट मेनू कार्डातच आव्हान दिलंय. फेसबुकवर या थाळीची पोस्ट टाकल्यापासून संदीप वाळकेंचा तात्याचा धाबा भलताच चर्चेत आहे. अगदी कोल्हापूरहून शौकीन इथे थाळीच्या उत्सुकतेपोटी सहकुटुंब जेवायला येत आहेत.
पाटलीनबाई आहे. टेस्ट छान आहे इकडची. सगळ्यांनी व्हिजिट करण्यासारखं आहे. टेस्ट फर्स्ट टाईम आहे, पण एक्सपिरियन्स छान आहे आमचा. एक्सायटेड होतो, पैसा वसूल आहे फुल टू.
2 दिवसांपूर्वी संदीप वाळके यांनी केवळ प्रयोग म्हणून ही थाळी करून तिचे फोटो फेसबुकला अपलोड केले आणि काही क्षणातच ही कल्पना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आणि त्यासाठी जोड मिळाली ती अफलातून नावांची. मटण थाळीचं नाव सरपंच, गावरान चिकन थाळीचं नाव सावकार आणि आणखी 2 वेगळ्या प्रकारच्या थाळ्यांची नावं पाटील आणि कारभारी अशी आहेत.
मी आपलं सहज फेसबुकवरती अपलोड केलं आणि ती इतकी व्हायरल झाली की 2-3 दिवसामध्ये हजारोच्या संख्येने पब्लिक येत आहे आत्ता इथे. आणि आपलं कॅपॅसिटी पेक्षाही म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षाही जास्त लोक आल्यामुळं जितकी हवी तितकी सर्व्हिस मला काही देता येत नाही आहे. तरी मला सर्वांना सांगायला विनय हे होईल की आपण जर रिझर्वेशन म्हणजे कॉल करून किंवा हे करून जर आलात बुकिंग करून तर बरं पडेल, कारण की माझ्याकडून जितकं होईल तितकं मी सर्वांना सर्व्हिस द्यायचा प्रयत्न करेल.
तात्याच्या धाब्यावर या व्हायरल सरपंच थाळीला पाहण्यासाठी, चाखण्यासाठी दूरवरून इथे लोक येत आहेत. 2च दिवसात अचानक वाढलेल्या प्रचंड मागणीमुळे हॉटेल चालकाचंही नियोजन कोलमडलंय. मात्र वाट पाहू पण इथेच मटण थाळी खाऊ म्हणणाऱ्या ग्राहकांना त्यांना टाळता येत नाहीये.
कलेजी, वजडी, चाप, नळ्या हे खाऊन कधी कोणी सरपंच झाल्याचं तुम्ही ऐकलंय का?
पुण्यात सध्या औंध बाणेर लिंक रोडवर अशी एक सोय केली आहे तात्यांनी त्यांच्या ढाब्यावरती. मटणाचे तब्बल 12 प्रकार असलेली एक थाळी, जिचं नाव त्यांनी sarpanch thali ठेवलंय, ती तुमची वाट बघते. सोशल मीडियावर गेले 2 दिवस उधाण माजवलेल्या या थाळीला पाहायसाठी अनेक जण तात्यांकडे येत आहेत. इथं केवळ सरपंच व्हायची सोय नाहीये, तुम्हाला सावकार व्हायचं असेल, कारभारी व्हायचं असेल, पाटील व्हायचं असेल तर फक्त थोडे थोडे मेनू बदलायचे. गावरान चिकन खाल्लं तर तुम्ही व्हाल सावकार, साधं चिकन खाल्लं तर तुम्ही व्हाल पाटील आणि साधं मटण खाल्लं तर तुम्ही व्हाल कारभारी. हे सगळं नेमकं कसं ते पाहायचं असेल तर इथं या तात्याच्या ढाब्यावरती तुम्हाला यायला लागेल. Video journalist Sachin Ansate sir, Vaibhav Sonawane, news 18 Lokmat, Pune.